City News, वसा जनसेवेचा.
कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा नावलौकिक असलेल्या अभिता कंपनीमध्ये पहिली महिला ड्रोन पायलट म्हणून केळवदची उज्वला हिवाळे रुजू झाली आहे. जिल्ह्यासाठी ही अभिमानास्पद बाब आहे. दरम्यान आज तालुक्यातील भडगाव येथील केशवराव तायडे यांच्या शेतात ड्रोनद्वारे तूर फवारणी करून तिने सेवेला प्रारंभ केला. अभिता agro industries private limited company शेती तंत्रज्ञानासाठी तत्पर असून कंपनीने बुलढाणा जिल्ह्यासाठी भाडे तत्वावर कृषी ड्रोन सुविधा सुरू केली आहे. एक एकर फवारणीसाठी अवघ्या सात ते आठ मिनिटांचा अवधी लागतो. यासाठी नव्वद टक्के पाण्याची बचत होते. ड्रोन फवारणी हा पहिला व वेगळा उपक्रम शेतकरी बांधवांसाठी सुरू करत असल्याचे अभिता ॲग्रो कंपनीचे सीईओ सुनील शेळके यांनी सांगितले. स्वतः शेतकरी कुटुंबातील असल्याने ना नफा ना तोटा या तत्वावर शेतकऱ्यांसाठी हा उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. पीक वाढलेले असताना पिकावर औषध फवारणी करणे हे दिव्यच असते. पाठीवर स्प्रे पंप घेऊन काम करणे देखील अंग मेहनतीचे आहे. शिवाय सर्प, विंचू दंशांच्या घटनाही घडतात. बळीराजाला मात्र हे धोके वारंवार पत्करावे लागतात. आज तंत्रज्ञान विकसित झाले आहे, त्याच तंत्रज्ञानाची कास धरून ड्रोन फवारणीचा पर्याय प्रथमच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाला आहे. कंपनीचे सीईओ कंपनीचे सीईओ कंपनीचे सीईओ सुनील शेळके यांनी वाहन व कर्मचारी देखील प्रशिक्षित केले आहे. बुलढाणा येथे कंपनीचे ऑफिस सुरू करण्यात आले आहे. येथे शेतकऱ्यांना फवारणीसाठी संपर्क करता येणार आहे. अभिता ॲग्रो कंपनीचे सीईओ सुनील शेळके हे कल्पक नेतृत्व आहे. विविधांगी प्रयोग त्यांनी जिल्ह्यामध्ये केले. संत्रा प्रक्रिया उद्योग, अभिता ॲग्रो कंपनी, चित्रपट निर्मिती अशा वेगवेगळ्या संकल्पना त्यांनी राबवल्या व यशस्वी केल्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ड्रोन फवारणीचा पर्याय असावा हा विचार गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये घोळत होता. त्याला मूर्त रूप देत त्यांनी फवारणीसाठी भले मोठे ड्रोन उपलब्ध केले आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.